नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे कुरकुरीत असे सुरणाचे काप. तर हे काप तुम्ही नक्की बनवून बघा, मच्छी फ्रायला पण फेल करतील. तर असे मी हे काप बनवणार आहे, खूप छान लागतात हे. आणि लहान मुलं पण जर अशी सुरणाची भाजी खात नसतील तर असं बनवून दिलं ना ते पण खातील. तर चला तर मग ही रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी अर्धा किलो सुरण घेतले, पण मी एवढं घेणार नाही आहे, थोडं ठेवणार आहे याच्यातलं. आता याचे असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहेत. असे सर्व सुरणाचे मी काप करून घेणार आहे. आता मी सर्व काप करून घेतले आणि याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवायचे, कारण याला ना खूप माती लागलेली असते ना, म्हणून 2 ते 3 पाण्याने छान धुवून घ्यायचं. याला कापूनच धुवायचे, कारण याला आधी धुतलं तरी पण माती असतेच, म्हणून कापून धुवायचं. तर मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता इथे कोट करण्यासाठी मी सारण बनवत आहे. म्हणजे आता इथे मी 4 चम्मच तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे तांदळाचं पीठ मी घरीच बनवलं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये बनवले, तांदूळ थोडे पिसून घेतले तेच बनवले. आता इथे अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, 1 चम्मच लाल मिरची पावडर आणि अर्धा चम्मच गरम मसाला आणि इथे मी अर्धी वाटी रवा घेतला आहे. हे सर्व सारण तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकताय. आणि इथे मी मीठ पण टाकून घेतलं आहे. आता इथे सुरणामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. इथे लिंबूच पिळायचं आहे, मीठ वगैरे काहीच नाही टाकायचं आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. ह्याच्यात बी पडले ना, म्हणून मी ती बी काढून घेत आहे. लिंबाची बी पडली होती. आता छान आहे लिंबाचा रस सर्व सुरणाच्या कापला लागलं पाहिजे असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅसवर तवा ठेवला आहे, या तव्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. आणि हे सुरणाचे काप असे या सारणमध्ये कोट करून तर असे हे सुरणाचे काप या ते तव्यामध्ये एक एक करून सर्व टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. पहिले तवा ना मीडियम आचेवरच ठेवायचा आहे, आपण फास्ट पण करून घ्यायचा आहे, थोडा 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 कमी पण करायचा आहे गॅस. आणि छान खरपूस असे हे सुरणाचे काप या तव्यावर फ्राय करून घ्यायचे आहेत. असेच मी सर्व टाकून घेणार आहे आता.
सर्व टाकून घेतले आहेत मी. आता याच्यावर तेल टाकायचं आहे, आपल्याला जसं लागेल तसं तेल टाकून घ्यायचं आहे याला. आता एक बाजू छान खरपूस भाजेपर्यंत याला पलटी नाही करायचं. आता बघायचं पहिले थोडी झाली आहे का खरपूस एक बाजू, मग त्यानंतर एक एक करून सर्व असे पलटी करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकताय छान असा कलर आलेला आहे. तर याला छान खरपूस तळून घ्यायचं आहे आपल्याला, तव्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे याला. आणि मच्छी फ्रायपेक्षाही छान लागतात हे खायला. लहान मुलं तर खूप आवडीने खातात याला. लहान मुलं अशी भाजी खाणार नाही करून दिली तर, पण हे खातात, सुरणाचे काप नक्की खातात. आता जसं तेल पाहिजे ना तसं याला टाकून घ्यायचं आहे आणि याला फ्राय करत राहायचं आहे. तर छान असे खरपूस तळूपर्यंत याला तळू द्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजे या तव्यामध्ये. बघू शकताय किती छान फ्राय झालेले आहेत हे आणि खायला पण कुरकुरीत लागत आहेत. तर इथे मी थोडीशी चटणी घेतली, याच्यावर थोडंसं कांदा टाकून घेतला आहे आणि मिरच्या ठेवल्या आहेत. तरी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.